बाबाजी दाते महिला बँकेत 242 कोटींच्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी सह चार आरोपींना शनिवारी जिल्हा न्यायालयाने 7 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या घोटाळ्यात 206 जण आरोपी असून यापैकी शुक्रवारी चार आरोपींना एसआयटीने अटक केली होती. पोलीस विभागाकडून महिला बँकेतील कोट्यवधीचा आर्थिक घोटाळा पाहता या प्रकरणात चौकशीसाठी एसआयटी नेमण्यात आली आहे. शुक्रवारी बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुजाता विलास महाजन, विलास सुधाकर महाजनसह एकूण चार आरोपींना एसआयटीकडून अटक करण्यात आली होती. शनिवारी या आरोपींना जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले होते. या दरम्यान त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. महिला बँक घोटाळा प्रकरणी सहकार विभागाने नियुक्त केलेल्या विशेष लेखा परीक्षक यांच्या तक्रारीवरून 13 ऑगस्ट रोजी 206 जणांवर अपहाराचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. यानंतर तब्बल महिनाभरानंतर पोलिसांनी अटकेची ही पहिली कारवाई केली आहे. शुक्रवारी पहाटे बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुजाता विलास महाजन, विलास सुधाकर महाजन, वसंत मोहर्लीकर, नवलकिशोर मालानी या चौघांना अटक करण्यात आली होती. शुक्रवारी शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर शनिवारी या आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने त्यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.